Welcome to my channel. I am Ansh. Ansh आज काय दाखवणार आहे? दाखव. कोणी आणल्यात रे? पप्पांनी. बाप रे, काय आहे हे? कसं वाजवायचं काहीच असं वाजवायचं. ये है फुलझडी. हे काय आहे?
असं पुष्टी मारतो ना.
पाऊस. पाऊस आहे हा.
ए पाऊस.
पाऊस म्हणजे अनार. हे काय आहे बरं आता?
नागगोळी.
नागगोळी पहिल्यांदा बघते.
व्हिडिओ असं करायचा, त्या माऊलीने केलता, त्या सगळ्या तनुच्या मम्मीने केलता.
माझी मम्मी कशी झोपली.
साप.
साप तनुच्या मम्मीने. त्याचा सापाचा आपण व्हिडिओ करूया.
ओ बाप रे, मोठा फटाका गाईस. काय आहे हे?
अयो.
काय मम्मा हाय?
लाडू.
लाडू.
अयो, लाडू आणलाय पप्पाने.
आणि हे काय सेवन शॉट आहे हे? मला काहीच माहिती नाही आहे ह्याच्यामधलं. मला फक्त हे माहिती आहे, हे माहिती आहे, हे माहिती आहे आणि हे पण माहिती नाही काय.
बाई, फ्लावर पॉटचा फटाका कसला आहे?
फ्लॉवर पॉटचा ओपन करून बघायला लागेल गाईस, तेव्हाच आम्हाला कळेल. अभी मेरी मम्मी जी उठ गई है.
थांब, आपण हे बघू.
रुको, मत निकालो.
हे थांब, हे आपण फटाका बघू कसला आहे. अयो, लाडूच आहे हा दुसरा.
मोठा मोठा लाडू आहे गाईस, बॉम्ब सारखा.
आणि पण हे कसं करायचं? थांब, आपण खोल, अयो, खोलल्यावर कसं होईल?
माझी मम्मी खोलती आणि पप्पांच्या शिव्या खाणार आहे.
नको बाबा, संध्याकाळी करू. ए, संध्याकाळी.
का? खोल ना, खोल ना.
अगं, संध्याकाळी खराब होईल तो. काय आहे, कसं आहे काय?
नका खोल गुरु, नको खोलू बाबू.
असं आहे हो.
नको नको मम्मी, नको खोलू.
शेण आहे का काय माहिती.
<laughs> शेणावरतीच आली मम्मी डायरेक्टली. फटाके किती आणल्यात? 1, 2, 3, 4, 5, 6 and 7. तर आम्ही हे उडवणार आहे आणि इवन दो आमच्याकडे अजून आहेत फटाके मागच्या वर्षीचे. मागच्या वर्षी लय मोठी गंमत झाली होती. आबानी आणि पप्पांनी एकत्रच फटाके आणलेले. आणि ये फुलझड़िया गाइस और इधर मेरी मम्मी देख रही है, चेक कर रही है.
पाऊस.
अनार. हे काय आहे मम्मी? Seven shot, seven shot. सगळ्यात मोठं कन्फ्युजन फक्त ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये.
अगं, ते नाही का?
हे तू टेरेसवरती वाजवणार? हे आपण टेरेसवरती वाजवणार आहे.
हे फटाका ठेवायचा आणि असं ते वात असते वरती, ते करायचं, तो असं उडून नाही का, ती असं ब्लास्ट होतो.
हा का?
आता तलल तलल असतो, चला तलल तलल असतो.
सगळं ओपनिंग करून बघतात ते.
बाई.
दिवाळीच्या आधीच दिवाळीचा बॉम्ब फोडते ते लोक. हा गुरु, अभि दिवाळी.
हा ना ते पण आपण पोळ्या.
हे दुसरा एक कलरचा फाय फुल पाऊस.
हे आपल्याला खाली जाऊनच वाजवायला लागेल. हे टेरेसवरती वाजवलं तर आपलं खाली पूर्ण हीच होईल हा.
फटी ते पोले इथं नव्हतं झाला ते मिस पोले.
ह्याचे काय करायचे? राखी मिस बोलली का? 1 2 3 4 5.
राती मिस पोले इथं नाही का आपण बदल असं तीन बदल.
हा.
150ची मम्मी.
हो का? आता ह्याचे ना चार ह्याचे घ्यायचे आणि ठेवायचे आणि ते नाक गोळीचा आता शॉर्ट व्हिडिओ बनवायचे.
तर गाईज, आमचे शॉर्ट व्हिडिओज पण येणार आहेत, आमचे फिट चेक पण येणार आहेत आणि आमचे ट्रान्झॅक्शन पण येणार आहेत. पण ही सगळं मम्मीवरती डिपेंड आहे, जर तिने केलं तर. करशील ना मम्मी माझ्यासोबत?
हो, करायचं ना.
Okay, done guys, done.
पाऊस पडल आता, वातावरण झालं. ते बघ वातावरण.
नजर मत लगा. ऑल नाही झालं वातावरण गाईज, प्लीज.
ए बघ मम्मी, हे असं ते असं केलं नाही.
चल ठीक आहे, बाय बोल गुरु.
पण तिथे असं केलं, असं केलं, असं पद्धती.
आ ओके, ठीक आहे, चल बाय बोल.
बाय.
आणि लाईक.
Bye bye.